अखेर पासष्ट टक्के आरक्षणाचा निर्णय रद्द. नितीश कुमार सरकारला उच्च न्यायालयाचा दणका. एस टी आणि ओबीसींना पासष्ट टक्के आरक्षण देण्याचा बिहार सरकारचा निर्णय पाटणा उच्च न्यायालयाने आज रद्द ठरवला आहे. यामुळे नितीश कुमार सरकारला मोठा दणका बसला आहे. राज्यामध्ये आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्के आहे, परंतु नितीश कुमार सरकारने राज्यात जनहितनिहाय जनगणना केल्यानंतर शिक्षण संस्था व सरकारी नोकऱ्यामध्ये एस सी, एस टी व ओबीसींना पासष्ट टक्के आरक्षणाचा निर्णय घेतला होता. याला उच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलं होतं. यावर सर्वकष सुनावणी घेऊन अकरा मार्चला उच्च न्यायालयाने आपला निर्णय राखून ठेवला होता. त्यावर आज निर्णय झाला. या निर्णयामुळे इतरांना जातींना पन्नास टक्केच्या आरक्षणावर आरक्षण मिळणार नाही हे स्पष्ट झालं. बिहारमध्ये एस सी, एस टी व ओबीसी आरक्षण पासष्ट टक्के व आर्थिकदृष्ट्या मागास समुदायासाठी दहा टक्के, यामुळे एकूण आरक्षण पंच्याहत्तर टक्क्यावर गेलं होतं. उच्च न्यायालयाने या निर्णयावर नितीश कुमार सरकार सर्वोच्च न्यायालयाचे दार ठोठावण्याची शक्यता आहे. त्यामुळे या प्रकरणी पुढे काय होतं हे पाहावं लागणार आहे. त्यामुळे नितीश कुमार यांना फार मोठा धक्का बसला आहे.
कैलासवासी पार्वतीबाई नानजकर मेमोरियल चॅरिटेबल मेडिकल सोसायटी संचलित नानजकर हॉस्पिटल, सोलापुरात प्रथमच मूळव्याध फिशर फिस्चुला लेझर सेंटर. खालील ऑपरेशन अल्पदरात केले जातील. नॉर्मल डिलिव्हरी रुपये दहा हजार, सिझेरियन रुपये वीस हजार, मूळव्याध फिशर भगंदर रुपये अठरा हजार, अपेंडिक्स हायड्रोसिल हार्निया रुपये वीस हजार, गर्भाशय पिशवी काढणे रुपये पंचवीस हजार. डॉक्टर सौ कल्पना नानजकर, फिजिशियन व सर्जन, दमाणी नगर, सोलापूर. मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास पंचावन्न त्र्याऐंशी त्रेचाळीस. गरजू रुग्णांनी संपर्क साधावा.